उपवासाला कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाच्या दिवशी साबुदाण्यापासून तुम्ही झटपट हे 3 पदार्थ तयार करू शकता. आषाढी एकादशी सुद्धा येत आहे आणि हा उपवासाचा वार आहे. या दिवशी या तिन्ही पदार्थांपैकी कोणता तरी एक पदार्थ किंवा तिन्ही पदार्थ तुम्ही बनवू शकता. साबुदाणा जराही न भिजवता एकच मिश्रण तयार करून ह्या एकच मिश्रणापासून आपण 3 उपवासाचे पदार्थ तयार करणार आहोत. हे तिन्ही पदार्थ किंवा ह्यातला एक पदार्थ जरी बनवलात तर तुमचा वेळ जो आहे तो नक्कीच वाचेल. उपवासाची चटणी सुद्धा बनवणार आहोत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. बारीक किंवा मोठा कोणताही साबुदाणा घेऊ शकता. पॅनमध्ये घालून आपल्याला हा साबुदाणा 3 ते 4 मिनिटसाठी गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यामध्ये मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि साबुदाणा कुरकुरीत होईल आणि त्यामुळे साबुदाणा चांगला मिक्सरला बारीक वाटला जाईल. 3 मिनिट मी साबुदाणा भाजून घेतला. आता मस्त गरम झालेला आहे, तर एका ताटामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये काढून हा साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपण ह्या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घालण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. मिरची तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार घाला. इथे मी साधारण 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट खात असाल तर मिरचीचं एवढं प्रमाण बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अजून ह्यात 4-5 मिरच्या वाढवा. 1 चमचा जिरे सुद्धा घातलंय. आता याचं दरदरीत वाटण करून घेऊया, एकदम बारीक करायचं नाहीये. उपवासाला बऱ्याच ठिकाणी जिरे खाल्लं जातं. जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही स्किप करा. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वेगळं वाटायचं असेल तर तुम्ही असं वेगळं वाटा आणि मिरची बारीक चिरून घातलं तरीही चालेल. साबुदाणा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचं पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी बारीक असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा साबुदाणा मिक्सरला एकदम बारीक वाटला जात नाही, रवाळ असा राहतो तरीही चालेल. तयार साबुदाण्याचं पीठ एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता इथे मी 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. बटाट्यांची साल मी काढून घेतलेली आहे. आता किसणीच्या मदतीने साबुदाणा ज्या बाउलमध्ये घातले त्याच्याच वरून ठेवून मी हा बटाटा किसून घेणार आहे. 2 कप साबुदाण्यासाठी 5 बटाट्यांचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. 6 ते 7 तास साबुदाणा भिजवत बसायची गरज नाही, झटपट तुम्ही हे पदार्थ तयार करू शकता. आता बटाटा सर्व किसून झालेला आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला मी फक्त 2-3 चमचे पाणी घालून हे सर्व पदार्थ साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून एक मऊ असा ह्याचा गोळा तयार करून घेणार आहे. साबुदाणा आपण भिजवलेला नसल्यामुळे पीठ मळताना आपल्याला बऱ्याच पाण्याचा वापर करावा लागतो, पण पाणी एकदम घालायचं नाही, गरजेनुसार हळूहळू करून घालायचं. आणि साबुदाणा वड्यांसाठी एक गोळा तयार करतो आपण साबुदाणा भिजवून, तशाच पद्धतीचा मऊ गोळा तयार करून घ्यायचं. तुम्ही जसजसं यात पाणी टाकत जाल तसतसं ते कमीच पडेल, कारण आपण साबुदाणा भिजवलेला नाहीये. म्हणून जोपर्यंत मऊ गोळा तयार होत नाही तोपर्यंत थोडं थोडं पाणी घालून चांगलं हे पीठ मळून घ्यायचं.
पिठाचा गोळा मी तयार करून घेतलाय. आता साधारण 25 ते 30 मिनिटसाठी झाकण देऊन भिजवून घेणार आहे. आता तिन्ही पदार्थांबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊया, उपवासाची चटणी. तर ह्यात मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घातले, अर्धा कप दही घातली, तुमच्या आवडीनुसार मिरची घाला, मी इथे 4 मिरच्या घातल्यात, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि दही ज्या पद्धतीने आपण गोड करतो तसंच तुमच्या आवडीनुसार साखर घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली ही उपवासाची चटणी झटपट तयार. उपवासाला जर तुम्ही जिरे खात असाल तर 1 चमचा तुपामध्ये जिरे घालायचं, म्हणजे त्याचा तडका तयार करायचा आणि चटणीच्या वरून घालायचं. अशीच सुद्धा ही चटणी चांगली लागते. उपवासाची चटणी सुद्धा तयार झालेलं आहे आणि अर्ध्या तासानंतर इथे आपलं साबुदाण्याचं मिश्रण सुद्धा भिजून तयार झालेलं आहे. हे मिश्रण भिजल्यानंतर सुद्धा यातला साबुदाणा जो आहे तो पूर्ण त्यातलं पाणी शोषून घेतं, त्यामुळे हे थोडंसं सुकं सुकं वाटतं. त्यामुळे हे पुन्हा थोडं थोडं पाण्याचा वापर करून मस्त मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं. मऊ गोळा तयार झाल्यानंतर याचे समान 3 भाग करून घ्यायचे, कारण आपण ह्याच मिश्रणापासून 3 उपवासाचे पदार्थ तयार करणार आहोत. ह्यातला मी एक गोळा घेतला आणि हा चांगला मळून घेतला. आता ह्याच गोळ्यापासून आपण साबुदाणे वडे तयार करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार जेवढा मोठा साबुदाणा वडा हवाय त्यानुसार तुम्ही थोडं मिश्रण घेऊन साबुदाण्याचा वडा तयार करून घ्या. तर एका भागापासून मी साधारण 6 साबुदाणा वडे तयार केलेले आहेत. आता दुसरा भाग घेऊया आणि तेही चांगलं मळून घेऊया. दुसऱ्या भागापासून आपण अप्पे तयार करणार आहोत. आप्पे पात्रामध्ये जेवढा मोठा गोळा बसू शकतो त्यानुसार मी मिश्रण घेतलं आणि हातावर असं गोल करून घेतला. अशाच पद्धतीने मी सर्व हे अप्पे तयार करून घेणार आहे. हे अप्पे आणि साबुदाणा वडे तयार करताना हाताला थोडं पाणी लावा, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तर पाहू शकता एवढे अप्पे आणि साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. आता हा तिसरा भाग उरलेला आहे, हा सुद्धा मी थोडा मळून घेतला. आता ह्यापासून आपण साबुदाण्याचे पकोडे तयार करणार आहोत. तेलात सोडताना गोल गोल आकार देऊन हे पकोडे तुम्ही तेलात सोडू शकता. तिन्ही पदार्थ तयार आहेत, आता फक्त तळायचे बाकी आहेत. तर इथे तेल मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे. थोडं साबुदाण्याचं मिश्रण घातलं तर हे मिश्रण वर येते, म्हणजे तेल गरम झालेलं आहे. आता आपण साबुदाणे वडे अगोदर तळून घेऊया. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आता सर्वात अगोदर 3 साबुदाणे वडे बसतायत तेवढेच मी घातलेले आहेत, म्हणजे तळण्यासाठी सुद्धा जागा राहिली पाहिजे, कारण हे साबुदाणा वडे चांगले फुलतात. त्यामुळे आता आपल्याला हे साबुदाणे वडे सुरुवातीला मीडियम गॅसवर 3 मिनिटसाठी फ्राय होऊ द्यायचे आहेत. 3 मिनिट नंतर उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायचे. म्हणजेच सगळ्या बाजूने जोपर्यंत चांगला सोनेरी रंग येत नाही आणि कुरकुरीतपणा येत नाही तोपर्यंत हे तळून घ्यायचे. साबुदाणा वडे तळून झालेत. आता मी एका टिश्यू पेपरवर काढून घेते. हे सर्व पदार्थ तळताना आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. कमी गॅस ठेवलीत तर सगळे पदार्थ तेलकट होतील, जास्त ठेवलेत तर आतून शिजणार नाहीत. सगळे साबुदाणा वडे मी तळून घेतले. आता अशा पद्धतीने तेलामध्ये आपल्याला पकोडे करून घ्यायचे आहेत.
मी कांदा भजी जसं घालतो तशाच पद्धतीने हे पकोडे घातलेले आहेत. तुम्ही छोटे छोटे बॉल्स तयार करून सुद्धा घालू शकतात. आता हे सुद्धा साबुदाणा वड्यासारखेच वर खाली करून चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. या मिश्रणापासून बनवलेले तिन्ही पदार्थ मस्त कुरकुरीत होतात, तुम्हाला खायला सुद्धा चांगलं वाटेल आणि एकदम झटपट तयार होतात. तर इथे पकोडे सुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतले. हे सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि आता जे आपण बॉल्स तयार केलेले आहेत त्याचे अप्पे तयार करून घेऊया, म्हणजेच फ्राय करून घेऊया. तर हे अप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे, अगोदर गरम करून घेतलं. अप्पे पात्रामध्ये तेल घालून घेतलं म्हणजे हे अप्पे चिटकणार नाहीत, चांगले फ्राय सुद्धा होतील. आता ह्या पात्रामध्ये सर्व बॉल्स आपल्याला घालायचे आहेत. झाकण देऊन कमी गॅसवर 2 मिनिटसाठी आपण हे शिजवून घेऊया. 2 मिनिट नंतर झाकण काढून घेते. आता हे अप्पे आपण उलटून घेऊया. हे पहा, एका बाजूने मस्त खरपूस असे भाजले गेलेले आहेत, मस्त रंग सुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ज्या ज्या बाजूने हे अप्पे कच्चे दिसतील त्या त्या बाजूने असे रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. आता मी थोडं थोडं तेल घातलं वरून, म्हणजे बाकीच्या बाजूने सुद्धा हे अप्पे चांगले फ्राय होतील. सगळ्या अप्प्यांचा रंग पहा मस्त बदललेला आहे. हे सर्व अप्पे मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतले. अशा पद्धतीने तुम्ही साबुदाणा न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हे एकाच मिश्रणापासून तिन्ही उपवासाचे पदार्थ तयार करू शकता. सर्वात अगोदर एका ताटामध्ये आपण तयार केलेली चटणी ठेवली. दहीमध्ये साखर घालून गोड दही तयार केलेले आहे. वरून नुसती मिरचीची पावडर घातली, तळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तयार केलेले साबुदाणे वडे आपल्याला घ्यायचे आहेत. साबुदाण्याचं हे मिश्रण चांगलं भिजवून घेतलं की वडे बिलकुलही फुटत नाहीत, त्यामुळे अर्धा तासासाठी तरी हे पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण तयार केलेले आप्पे आणि पकोडे मस्त कुरकुरीत असे सगळे तिन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. चटणीसुद्धा तयार झालेली आहे. कमी वेळात कमी मेहनतीने हे तुम्ही तिन्ही पदार्थ तयार करू शकता आणि तेही एकच मिश्रणापासून, तेही एकदम क्रिस्पी होतात. कशी वाटली ही आजची एकादशी विशेष उपवासाची थाळी? एका प्रकारे आपण ही थाळीच तयार केलेली आहे, त्यात आपण वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत. जरुरी नाहीये की एका वेळेस तिन्ही पदार्थ बनवा, तुम्ही कोणताही एक पदार्थ बनवू शकता, पण ह्या एका मिश्रणापासून असे तीन तीन पदार्थ तुम्ही बनवू शकता. आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.